नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जी नवीन एक लिस्ट आलेली आहे विनंती बदलीची. ज्या उमेदवारांची विनंती बदलीचे अर्ज केले होते त्यांचे या यादीमध्ये नावे आलेले आहेत. नवीन यादी प्रसिद्ध करण्यात आलेले मित्रांनो, आणि जास्तीत जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये बदली होते आणि जास्तीत जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये पॉईंट आहेत व मित्रांनो सत्र क्रमांक त्रेसष्टबद्दल सुद्धा माहिती बघणार आहोत. त्रेसष्टची जॉईनिंग मित्रांनो आता सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता सत्र क्रमांक त्रेसष्टचे अनुक्रमांक एक ते दोनशेच्या सुरक्षाकर्मी यांनी कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास नोंदणी पत्रे प्रक्रियेकरिता दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खाली सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे व समोर बघू शकता दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी ही लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सुरक्षा बलातील खालील सुरक्षाकर्मी यांना त्यांच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या आस्थापनेवर दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजीपासून तात्पुरत्या व कंत्राटी स्वरूपात विनंती बदली नेमणूक देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, विनंती बदलीची ज्या उमेदवारांना अर्ज केले होते त्यांचे यामध्ये नावं आलेले आहेत. तर जास्तीत जास्त मित्रांनो नागपूर नागपूरच्या यामध्ये तुम्हाला बदली दिसेल. तर बघू शकता नवीन जे लोकेशन आहे या उमेदवारांचे नागपूर व खाली बघू शकता चंद्रपूर. तर मित्रांनो चंद्रपूर आणि नागपूर या विभागामध्ये जास्तीत जास्त आस्थापना असल्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर मित्रांनो बदली मिळून जाते. आणि खालीसुद्धा तुम्ही बघू शकता नाग नाशिक नाशिकचे सुद्धा यामध्ये नावे आहेत. तर तुम्ही बघू शकता चंद्रपूर, नागपूर आणि नाशिक या ठिकाणी जास्तीत जास्त व लवकरात लवकर बदली मित्रांनो मिळते. तर बघा या साईडचे जे उमेदवार आहेत चंद्रपूर, नागपूर आणि नाशिक यांना मित्रांनो खूप भारी चान्स आहे, त्यांना लवकरात लवकर बदलीसुद्धा मिळून जाते. व मित्रांनो आपल्यासुद्धा जिल्ह्यामध्ये बदली लवकरात लवकर होते. जसा मित्रांनो तुम्ही ऑनलाईन पद्धतीचा जो अर्ज आहे तो तुमची M S F I D आली की नंतर तुम्हाला भरता येतो. तर बघा मित्रांनो, तुमची I D आली तेव्हाच तुम्ही I D number टाकून तुम्ही तो अर्ज करू शकता. तर मित्रांनो जितक्या लवकर तुम्ही अर्ज करसाल तितक्या लवकर तुम्हाला विनंती बदलीहीचा अर्ज हा टाकता येतो. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.